सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल मंगळवारी दुपारच्या सुमारास नाशिक शहरात एक जुना वाडा कोसळल्याची प्राथमिक माहिती हाती आली. आता सविस्तर बातमीवर एक नजर टाकूयात. काल मंगळवारी जुन्या नाशकात वझरे रोड परिसरात एक जुना वाडा कोसळला. त्याच्याखाली एक रिक्षा आणि दोन दुचाकी दबल्या गेल्यानं त्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. हा वाडा तब्बल शंभर वर्षांहून अधिक जुना असावा असा अंदाज पालिकेचे पूर्व विभागीय अधिकारी यांनी मांडलेला आहे. चौकमंडई परिसरातील वझरे रोड परिसरातील वाडा काल मंगळवारी दुपारी अचानकपणे कोसळला. ढिगाऱ्याखाली दोन दुचाकी, एक रिक्षा दबले गेले. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दल, पोलिसांसह पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी बचाव कार्य हाती घेतलं. अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी घरमालकांना बोलावून त्यांना वाड्याचा धोकादायक भाग उतरवून घेण्याच्या सूचना दिल्या. संजय परमार, nashik news, Nashik.